श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय चौवेचाळीसावा घेणार आहोत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा अध्याय क्रमांक आहे चौवेचाळीसावा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभौम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री गुरुची भक्ती अनेक लोक भक्ती करत होते. त्यात एक विणकर नावाचा भक्त होता. तो अत्यंत गुरुची भक्ती करत होता. तो संसाराची कामे आटपून तिसऱ्या प्रहरी मठात येऊन सेवा करीत असे. तो मठाचे अंगण झाडत असे. श्रीगुरूंना दुरूनच नमस्कार करत असे. शिवरात्रीला विणकराने माता पिता यात्रेला निघाले. त्यांनी आपल्याबरोबर यात्रेला येणार का म्हणून विचारले. तेव्हा तो म्हणाला, माझा गुरु म्हणजेच मल्लिकार्जुन आणि श्रीगुरूचे कामच वास्तव्य असते तो मठ म्हणजे श्रीशैल्य पर्वत आहे. मी श्रीगुरूला सोडून कुठेही जाणार नाही. त्याची गुरुवर एवढी भक्ती होती की तो भक्ती भक्ती म्हणूनच तो काय करू लागला होता, फक्त माझ्या गुरुची भक्ती करणेच हेच मला परम कर्तव्य आहे असे तो त्याच्या आईवडिलांना सांगू लागला होता. तो म्हणत होता की गुरुचे कायमस्वरूपच माझ्याकडे आहे, गुरु म्हणजेच माझ्यासाठी सर्व काही आहेत, अशी त्याची गुरुवर खूप श्रद्धा होती. विणकराची एवढी गुरु भक्ती, दृढ श्रद्धा व एवढी छान भक्ती पाहून सर्व लोक त्याला हसू लागली. माता पिता बंधू सारेजण यात्रेला निघून गेले. नगरीतील बहुतेक सर्वच जण यात्रेला निघून गेले, पण तो एकटा विणकरच मठामध्ये राहिला होता. श्रीगुरूंनी त्याला विचारले, सर्वजण यात्रेला गेले, तू का नाही गेलास? त्यावर तो म्हणाला, श्रीगुरूंना तो नमस्कार त्याने केला सर्वप्रथम आणि तो श्रीगुरूंना म्हणाला, स्वामी, तुमचे चरण हीच माझी यात्रा आहे. मूर्ख लोक पाषाणाचे दर्शन घ्यायला उगाचच जातात. शिवरात्रीचा दिवस आला. त्यावेळी श्रीगुरू संगमावर गेले होते. दुपारी तो विणकरही स्नानास गेला होता. त्याला शिवरात्रीचा उपवास करायचा होता. त्याने संगमावर स्नान केले. श्रीगुरूंना नमस्कार करून भक्तिभावाने श्रीगुरूसमोर उभा राहिला. श्रीगुरू त्याला म्हणाले, सर्वांबरोबर यात्रेला गेला असतास तर श्रीशैल्य पर्वताचे रमणीय दर्शन तुला झाले असते. तू कधी तो पर्वत पाहिला आहेस का? तो म्हणाला, कधीच मी गेलो नाही स्वामी. तुमचे चरण सोडून कुठे मला जावावंसच वाटत नाही. तुमच्या चरणापाशीच आमचा सर्व माझ्या सर्व यात्रा आहेत. त्याचा दृढ भाव पाहून श्रीगुरू त्याच्याजवळ त्यांनी त्याला बोलून घेतलं. या पादुका घट्ट धरून डोळे मिटून बस, मी तुला श्रीशैल्य पल पर्वतावर दर्शनासाठी नेतो आहे, तुला त्यांचे दर्शन घडवितो, असे श्रीगुरू त्यांनी श्रीगुरू त्या विणकराला म्हणाले. मी सांगितले की मग तू डोळे उघड. मनोवेगाने श्रीगुरू त्याला घेऊन पाताळ गंगेच्या तीरावर बसून डोळे उघड असे म्हणाले.
श्रीगुरूचे बोलणे ऐकताच त्याने डोळे उघडे केले आणि समोर पाहिले तर काय, श्रीशैल्य पर्वत त्याच्या दृष्टीस पडला. अनेक लोक त्या पर्वताकडे दर्शनासाठी जाताना त्याला दिसले. श्रीगुरू त्याला म्हणाले, अरे, असा गोंधळल्यागत काय करतो आहेस? लवकर शोर लवकर स्नान कर आणि दर्शनाला जा. श्रीगुरूंनी तसे सांगताच तो स्नानाला गेला. तिथे त्याला आपले माता, पिता, बंधू व साव सर्व गावकरी गेलेले दिसले. सर्व गावकरी अगोदरच दर्शनासाठी यात्रेसाठी निघालेले होते. हा फक्त श्रीगुरूच्या जवळ बसला होता. पण श्रीगुरूची भक्ती पाहून श्रीगुरूंनी त्याच्या मनातली इच्छा ओळखून त्याला मनोमन श्रीशैल्य पर्वतावर दर्शनासाठी नेलं होतं. सगळे तिथं त्याला दिसू लागले. त्याच्या शेजारचे, त्याचे आई, माता, पिता, बंधू सगळेजण त्याला तिथं दिसू लागले आणि तो विचार करू लागला, तू कोणत्या रस्त्याने आलास? त्याला सगळेजण विचारू लागले, तू कोणत्या रस्त्याने आला आहा आला आहेस? असे गुपचूप येणे तुला शोभत नाही. माता पित्यास तो नम्रपणे म्हणाला, आम्ही आजच दुपारी आलो, आत्ता श्रीगुरूच्या बरोबर आलो. परंतु कोणत्या त्या सांगण्यावरून त्याचा विश्वासच बसत नव्हता. सगळेजण त्याला वेड्यामध्ये काढू लागले. आत्ताच्या आत्ता हा दुपारी आला म्हणतोय तर एवढ्या लवकर कसा काय आला? असे सगळेजण त्याच्या बोलण्यावर कोणीही त्याच्या लक्ष देत नव्हतं. परंतु काय आश्चर्य, त्याला शिवलिंगाच्या जागी श्रीगुरू बसलेले दिसले आणि सर्व लोक त्यांची पूजा करीत होते हे पण त्याला दिसले. विणकर मात्र मनात उमजला की आपले गुरु हेच शंकर आहेत. त्याने श्रीगुरूंना फळ अर्पण केले आणि तो म्हणाला, स्वामी, मला इथे एक अद्भुत गोष्ट दिसली. सर्वजण आपलीच पूजा करत आहेत. असे असताना इथे येण्याची काय गरज होती? श्री गुरु म्हणाले, भक्ता, सर्वत्र सर्व चराचर ईश्वरानेच पूर्णपणे भरलेले आहे हे खरे आहे. पण विशिष्ट स्थानाचे महात्म्य असतेच. ते सामान्य लोकांना अनकालनीय आहे. विणकराच्या विनंतीवरून श्रीगुरूंनी त्याला स्थानाचे महात्म्य समजावून सांगितले. एवढे सगळे असताना तिकडे गाणगापुरात तेथील लोक श्रीगुरूचा शोध करीत होते. सर्व भक्तजनांना चुकल्यासारखे वाटू लागले. श्रीगुरु विणकरासह जेव्हा संगमावर उतरले तेव्हा ते तिथेच राहिले व विणकराला सर्व शिष्यांना बोलवण्यास त्यांनी मठात पाठविले. विणकर गावात आला तेव्हा सर्व लोक त्याला विचारू लागले, तू शीर का तो उशीर का केलास? तेव्हा तो म्हणाला, मी श्रीगुरूबरोबर वायुवेगाने श्रीशैलेस गेलो होतो. तेथील हा प्रसाद आणला आहे. गुरु संगमावर थांबले आहेत. त्यांना मला मठात जाऊन सर्व शिष्यांना बोलावायला सांगितले आहे. परंतु लोकांचा विश्वासच बसेना. पुढे पंधरा दिवसांनी श्रीशैल्य यात्रेला गेलेले लोक परत आले तेव्हा विणकर श्रीगुरूसह तिथे आला होता याची त्यांना या सर्व लोकांनी त्यांना विचारले, आता तू कसा एवढा लवकर आला आहेस? तर तो म्हणाला की मी माझ्या गुरुबरोबरच गेलो होतो आणि माझ्या गुरुबरोबरच मी परत आलो आहे. तर बघा, श्री गुरुचा महिमा किती आहे. त्यासाठी गुरुची भक्ती नक्की करा, श्री गुरुचरित्राचं पारायण करा आणि जे तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ती तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आजचा हा व्हिडिओ संपलेला आहे. आजचा अध्याय पण संपलेला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.